नमस्कार, राम राम. मी अभिनेता संदीप पाठक आणि आत्ता मी आलेलो आहे पराशर ॲग्री आणि टुरिझम, कल्चर टुरिझम या ठिकाणी. ही जागा आहे आळेफाट्याच्या जवळ राजुरी नावाचं गाव आहे. तिथे माझ्या मित्राचं हे अ, पराशर आहे, मंगेश हाडवळे. अ, त्याचा भाऊ, मोठा भाऊ मोहन हाडवळे आणि छोटा भाऊ मनोज हाडवळे यांनी तिघांनी मिळून अत्यंत कष्टानं, प्रेमानं या ठिकाणी हे सगळं उभं केलेलं आहे. जर तुम्हाला शांतता हवी असेल, मी टाईम हवा असेल, आपण शहरामध्ये इतके बिझी असतो, त्यातून स्वतःसाठी वेळ काढून फॅमिलीला घेऊन यायचं असेल तर ही जागा the best आहे. खूप झाडं आहेत, मुलं रमतील असं वातावरण आहे. तुम्ही सुद्धा रमाल. खूप शांतता आहे, थंडावा आहे आणि अं, लहान मुलं जर आले तर त्यांना नक्की करमेल. नाहीतर आपल्याकडे असं होतं की नेहमी आपण कुठल्या तरी फाईव्ह स्टार हॉटेलला घेऊन जातो, स्विमिंग पूलला घेऊन जातो. त्याऐवजी मुलांना ग्रामीण भागाची, शेतीची, सगळ्या गोष्टींची ओळख व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर ही the best जागा आहे असं मला वाटतं. तुम्ही सहकुटुंब, सहपरिवार सुट्ट्यांमध्ये पराशरला नक्की नक्की या. त्यांची वेबसाईट आहे, ऑनलाईन बुकिंग सुद्धा तुम्ही करू शकता. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.